आज आपण अळीवाचे लाडू करतोय आणि हे अळीवाचे लाडू नेहमीपेक्षा जास्ती पौष्टिक करतोय आणि अतिशय सॉफ्ट आणि आपण तोडून दाखवतोय अशा पद्धतीनं एकदम मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट हे लाडू तयार झालेत. स्वागत आहे आपले सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. निवडलेले 1 कप आपण अळीव घेतलेत. हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि अर्धा तास यांना भिजवायचे. अर्धा तासानंतर आपण याचे लाडू करणार आहोत. आता अर्धा तासानंतर आता आपण एक कढई घेतलेली आहे. कढई ही जाड बुडाची घ्यायची आहे आणि तूप जास्ती लागत नाही या लाडूला, 2 चमचे तूप बास होतं. आता आपले भिजलेले हे अळीव आहेत. आता भिजल्यानंतर अशा पद्धतीने घट्ट होतात. भिजलेले अळीव आपण तुपामध्ये घालून व्यवस्थित तुपामध्ये परतून घेणार आहोत. अळीव आपण 5 मिनिट तुपामध्ये छान परतून घेतलेत. पाण्यातलं प्रमाण अळीवमधलं कमी होण्यापर्यंत आपण परतवलेले आहेत. आता आपण 1 कप फ्रेश क्रीम घातलेली आहे. ही 1 लिटर दुधावरची साय आहे. ही आपण पूर्ण या आपल्या व्यवस्थित अळीवमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि परत एकदा पूर्ण दुधाची क्रीम आणि अळीव एकजीव होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. क्रीम आणि दूध व्यवस्थित एकजीव झालंय. आता आपण याच्यामध्ये पौष्टिकता वाढवायची आपल्याला लाडूची, त्यासाठी 2 चमचे शेवग्याच्या पानांची पावडर वापरलेली आहे आणि 1 मोठी वाटी आपण डेसिकेटेड कोकोनट आणि 1 वाटी साखर वापरून सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. शेवग्याची पानांची पावडर वापरण्याचा उद्देश असा की मुलं जर घराच्या बाहेर राहत असतील आणि त्यांच्या पोटामध्ये पालेभाज्या जात नाहीत अशा वेळेला, त्यासाठी आपण अशा पद्धतीची वेगवेगळ्या रेसिपींमध्ये पालेभाज्यांच्या जर पावडरी वापरल्या तर मुलांना पालेभाजीची कमतरता होत नाही शरीराला. आणि जर काही मुलं घरात राहून सुद्धा भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा ऑप्शन चांगला आहे. नैसर्गिक पद्धतीनं पालेभाज्या मुलांच्या पोटामध्ये जातात.
अशा पद्धतीनं सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. पूर्ण मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला सर्व मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला एक परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण परतताना आपण गॅस एकदम कमी केलेला आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. आपण या लाडूमध्ये डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला असल्यामुळे हे लाडू जास्ती दिवस टिकतात. ओलं खोबरं वापरलं तर लाडू जास्ती दिवस टिकत नाहीत. बाहेरगावी जर जायचं असेल तर अशा पद्धतीनं डेसिकेटेड कोकोनट वापरून तुम्ही अळीवचे लाडू तयार करू शकता. अळीवचे लाडू हे खायला तर छान मऊ लुसलुशीत लागतात, पण हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय चांगले असतात. 100 ग्रॅम अळीवमध्ये 100 ग्रॅम आयर्न असतं, लोह, कॅल्शियम, फोलेट, बीटा कॅरोटीन, क जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असतं. हाडांची झीज भरून काढण्यासाठी अळीव खाल्ल्यानं खूप फायदेशीर होतं. लहान मुले, वयोवृद्ध या लोकांनीसुद्धा अळीवाचा रोज एक लाडू खाल्ला तर खूप फायदा होतो. अशा पद्धतीनं आपण हे सर्व लाडू तयार करून घेतोय. अळीव हे उष्ण स्वभावाचं असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण दुधाची क्रीम आणि तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आरोग्यासाठी अतिशय उत्तम असलेला हा लाडू नक्की करून बघा. आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांपासून वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत आणि शेवग्याच्या पानांची पावडर कशी करायची त्याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे, तो पण नक्की बघा. आणि अशा पद्धतीच्या पावडरी वेगवेगळ्या रेसिपीमध्ये वापरून रेसिपीची पौष्टिकता वाढवा. आपल्या ह्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे जे लाडू आपण तयार केलेले आहेत हे टिकायलासुद्धा भरपूर आहेत. मुलांना तुम्ही बाहेरगावी राहत असतील तर अशा पद्धतीचे लाडू तयार करून देऊ शकता.